खारघर मधील कावेरी सोसायटीच्या संरक्षण भिंतीचे भूमिपूजन पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते रविवारी संपन्न झाले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक संकल्प केला आहे, सबका साथ सबका विकास या तत्वावर चालण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी सातत्याने करते. महाराष्ट्र सरकार पनवेल महापालिकेकडे सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून विविध विकास कामे इथे होत आहेत. पनवेल महापालिका आणि सिडको यांच्याकडून आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या सुविधा मिळवण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू, असे आश्वासन आमदार प्रशांत ठाकूर यांनी खारघर येथील एका भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी केले. या भूमिपूजन सोहळ्याला पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भारतीय जनता पार्टी खारघर शहराचे अध्यक्ष प्रवीण पाटील, पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका हर्षदा उपाध्याय, अमर उपाध्याय यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणतात सबका साथ सबका विकास, आणि याच तत्वावरती चालण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टी सातत्यानं करते. त्याच्यामुळे प्रशासन असू दे, शासन असू दे, पनवेल महापालिका असू दे, यांच्याकडून ही वेगवेगळ्या पद्धतीची कामं करून घेणं ही आपण सातत्यानं जी या ठिकाणी पाठपुरावा करताय ती आम्ही आमची जबाबदारी समजतो की आम्ही त्याच्यामध्ये शासनाच्या पर्यंत, महापालिका प्रशासनापर्यंत पोहोचलं पाहिजे. आज जसं एक कामाचं भूमिपूजन झालं, वहिनींनी लगेच पुढची मागणी ही आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेली आहे, तेही आता परेश ठाकूरजी जरा बघून घेऊया आणि त्याप्रमाणे आपल्याला जर करता येणं शक्य असेल, महापालिकेची जर ती जबाबदारी असेल, सिडकोची जर ती जबाबदारी असेल तर त्यांच्याकडून ते काम आपण नक्की करून घेऊ, याची ग्वाही या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. आज आपण या सगळ्या परिसरात राहणारे नागरिक आहोत, अधिकाधिक सुविधा तुमच्यापर्यंत सिडकोमार्फत, महापालिकेमार्फत पोहोचल्या पाहिजेत, याच्यासाठीचा पाठपुरावा या ठिकाणी आम्ही सगळे मिळून करतोय. मंचावरचे आमचे सगळे सहकारी, समोरचे आपण सर्व सहकारी, हे सगळे मिळून या ठिकाणी पाठपुरावा करतोय. अमर उपाध्याय यांनी सांगितलं वेगवेगळी विकास कामं आपण सुरू केलेले आहेत. निवडणुका येतात जातात, भारतीय जनता पार्टी मात्र लोकांमध्ये राहून लोकांच्यासाठी काम करतं. शो शायनिंग न करता, कुठे स्वतःची पब्लिसिटी करत बसण्याचा धंदा न करता लोकांना काय हवंय ते देण्याचा प्रयत्न भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून आम्ही सारी मंडळी करतोय. तसा पायवाटेचा मुद्दा आता अमर उपाध्यायांनी सांगितला, निश्चितपणानं याच्या दृष्टिकोनातून देखील एक अर्ज करा, आपण त्याचाही पाठपुरावा करून लवकरात लवकर हे काम आपण करून घेऊया.
खारघरसाठी ज्या लोकांनी निवडणुकीच्या अगोदर आमच्या आमदार साहेबांबद्दल दिशाभूल केली होती त्या सर्वांना या कामाच्या माध्यमातून एक चपराक आहे, कारण तुम्ही सर्वकडे बघत असेल जे प्रामुख्याने रस्ते सर्वांना तिथं कॉन्क्रीटकरण भेटतंय, कॉन्क्रीट रस्ते झाले. परेश ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला आमच्या प्रभागात या उद्यानाचा 50 लाखाची निधी भेटली, सेक्टर 7 मध्ये 1.5 कोटी निधी भेटली आणि अशा बऱ्याच ठिकाणी प्लेग्राऊंड आणि गार्डनचा विकास होत आहे, सुशोभीकरण होत आहे. त्यासोबत या मोकळ्या मोकळ्या भूखंडावरती, प्लेग्राऊंडवरती आणि गार्डनमध्ये जे गर्दुल्यांचा खूप जास्त प्रभाव वाढत होता, परेश ठाकूर साहेबांना सांगून त्यांनी त्वरित सेक्युरिटी नेमले आणि आज त्या भूखंडावरती किंवा प्लेग्राऊंडवरती कुठल्याही प्रकारचा असं प्रकार घडत नाहीये. आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला बरंचसं काम करायसाठी एकदम इझी होतं, कारण आम्हाला इझी ॲक्सेस आहे. आम्ही बऱ्याचशा वेळी काम करत असताना आमचा एक असू द्या किंवा दोन असू द्या, ज्यावेळी भिंत कोसळली होती त्यावेळी साहेब तिथं महाड साईडला होते. मी साहेबांना सांगितलं, साहेब इथं असं जर घडलेलं आहे, कुठलाही अपघात होण्याची शक्यता भविष्यात होऊ शकते, कारण भिंत एकदम जवळ आहे आणि सोसायटी आहे. त्यामुळे आमदार साहेबांनी एक मिनिट न घेता लगेच सांगितलं की मी येतो आणि ते आल्या आल्या सकाळी तर परेश पण आले. म्हणजे हे आमचे नेते आहेत ज्यांनी लोकांची अडचण नेहमी समजून घेतात आणि इमिजिएटली त्याला रिॲक्ट करतात. आमदार साहेबांच्या माध्यमातून एवढी मोठी भिंत जी होती, आज महापालिकेने खरं तर विरोधच केला होता की भिंत आम्ही बांधून देणार नाही, ही कावेरीची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. पण परेश ठाकूर साहेबांनी सांगितलं की जरी भिंत महापालिकेची असेल तरी पाणी हे महापालिकेच्या गटरामधून जातोय, त्यामुळे हे पाणी कावेरी सोसायटीमध्ये जायला नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही भिंत बांधून द्या. आणि शेवटी ते भिंत आज त्याचा शुभारंभ झालेला आहे, भूमिपूजन झालेलं आहे, उद्घाटन आम्ही करून घेऊ. साहेब तुम्ही भूमिपूजन केला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.